आज गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवास आता सुरुवात झालेली आहे. गणेश गणेशोत्सवाचा आजचा पहिला दिवस आणि राज्यात खरं तर गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. विविध भागातून आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नाशिकमधून किरण गोटूर, छत्रपती संभाजीनगरमधून विजय चिडे, तर पुण्यातून रोहन कदम हे जोडले गेलेले आहेत. आधी आपण पुण्याकडे जाऊया, कारण पुण्यात गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. खरं तर रोहन, तुम्ही तिथे आहात, मिरवणुका निघालेल्या आहेत गणपतींची, त्याचबरोबर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक थाटामाटात काढली जातीये. काय तिथलं वातावरण आहे?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे सांगितलं. माहोल जो आहे तो सध्या संपूर्ण पुणे शहरामध्ये पाहायला या गणेशोत्सवाची वाट जी आहे जवळपास वर्षभर पुणेकर नागरिक आणि राज्यभरातून येणारे सगळे नागरिक.
रोहन, तुमचा नीट आवाज येत नाहीये, काही नेटवर्क इश्यू झालेला आहे. तर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये जातोय, आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे जोडले गेलेले आहेत. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये गणेशोत्सवाची कशा प्रकारे धूम पाहायला मिळते?
नक्कीच प्रेरणा, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं गेलं शहरासह ग्रामीण भागामध्ये जो आहे तो गणेशोत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा करण्यात येतो. त्यासाठी जर पाहिलं गेलं संपूर्ण बाजारपेठ जी आहे जिल्ह्याभरातील सजलेली आहे. तू बघू शकतो माझ्या पाठीमागे जे आहे त्या गणेश मूर्ती जी आहे ते विक्रीसाठी या बाजारपेठेमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि अक्षय आकर्षित मूर्ती जी आहे त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. श्री बाल गणेश असेल किंवा दगडूशेठ हलवाई असेल, अशा वेगवेगळ्या मूर्ती ज्या आहेत ते या ठिकाणी आलेल्या. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण बाजारपेठेमध्ये जी आहे ती मोठी गर्दी या ठिकाणी आहे. वृद्ध असेल किंवा कुटुंब असेल, कुटुंब जे आहे ते नागरिक मोठ्या संख्येने जे आहे ते या ठिकाणी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि गणेशाची खरेदी करण्यासाठी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
जी
गणेश चतुर्थी आहेत आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत जे आहे ते गणेशोत्सवाचा जो आहे तो गणेश गणेश श्री गणेशाचं आगमन होणार आहे. त्यासाठी जर पाहिलं गेलं तर नागरिक जे आहेत कुटुंब या ठिकाणी दाखल होत आहे, मूर्तीची खरेदी करत आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही चिमुकले, काय सांगशील, काय आनंद होतोय तुला?
खूप आनंद होतोय. आज गणपती खूप दिवसापासून आतुरता होती गणपतीच्या आगमनाची, आज जरा चांगलं वाटतंय.
काय सांगाल, किती दिवसापासून तुम्ही या तयारीत असतात?
आम्ही जवळजवळ पंधरा दिवसापासून या तयारीत होतो आणि गणपतीची सगळ्यांनाच उत्सुकता असते आणि आता सण हा खूप मोठा संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. आज गणेश चतुर्थी आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्जन्यवृष्टी पण झालेली आहे. आमच्या या ठिकाणचं जे धरण आहे नाथसागर ते देखील भरलेलं आहे गणेशाच्या आशीर्वादाने, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे आणि आज आम्ही हा उत्सव आहे अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा करत आहोत.
नक्कीच जर बघितलं या ठिकाणी जे आहेत चिमुकले देखील या ठिकाणी बघू शकतो तू गणपती बाप्पा जे आहे मूर्ती खरेदी करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्यांचे पालक देखील आपल्यासोबत आहे. काय सांगाल सर, आज गणेशोत्सव जो आतुरतेने वाट बघत असतात, काय वाटतंय?
अं, यावेळेस गणेश उत्सवाचा खूप आनंद आहे, कारण की पर्यटनचं आमचं धरण पण आता जवळपास शंभर टक्के भरत आलंय आणि सगळे आनंदात आहेत, उत्साहात आहेत. सर्वांना अं, गणेश चतुर्थी शुभेच्छा.
पण जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे ते मोठी दुष्काळजनक परिस्थिती दरवर्षी ब-, बघायला मिळते. मात्र यावेळी जर पाहिलं गेलं तर पावसाने जे आहे ते हजेरी लावली आणि त्यामुळे आता गणेश उत्सव जो आहे तो मोठा आनंदात साजरा होणार आहे. कारण मराठवाड्याला ताण भागवणारा जायकवाडी प्रकल्प जो देखील आता चौऱ्याण्णव टक्के भरला आहे आणि त्यामुळे आता मराठवाड्यामध्ये वेगळाच आनंद जो आहे तो दुहेरी आनंद मराठवाडा करताना मिळत आहे.
जी
अ, माझ्यासोबत गणे-, काही, अ, दुकानदार व्यापारी देखील आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे दुकानाचा?
पहिले प्रथम जी महाराष्ट्र प्रथम यांना मी गणपती जन्माच्या शुभेच्छा देतो. आमच्या इथला नाथसागर हा चौऱ्याण्णव टक्के भरलेला आहे आणि गणपती उत्सव म्हणजे लालबागचा राजा श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे फार आनंदाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे सगळं शुभेच्छा.
अ, नक्कीच जर पाहिलं गेलं तर बालचे ढारे असेल, बाल गणेश असेल, यांची जी आहे ती बाजारपेठेमध्ये मोठी मागणी होताना पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी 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 आता आपण नाशिकमध्ये जातोय. नाशिकमध्ये आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे जोडले गेलेले आहेत. किरण, गणेश चतुर्थी आहे, गणेशोत्सवाची सुरुवात झालेली आहे, नाशिकमध्ये कसं वातावरण आहे?
खरं तर प्रज्ञा, नाशिकमध्ये सुद्धा बाप्पाच्या आगमनाचा एक मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. मी नाशिकच्या या डोंगरे वसतिगृहावरती आहे. वेगवेगळे गणेश हॉल इथे लागलेले आहेत आणि इथेच आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जाण्यासाठी आज सकाळपासूनच नागरिक जे आहेत ते गर्दी करत आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत नागरिक हे घरी घेऊन जातानाची परिस्थिती आहे. महिला वर्गांची विशेष गर्दी इथे जे आहे बघायला मिळते. पारंपरिक वेशभूषेत महिला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी गर्दी करतानाची परिस्थिती आहे. गणपती BappaMorya, मंगलमूर्ती मोर्याच्या जयघोषात अशा पद्धतीने चिमुकले सुद्धा हे जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी इथे आल्याची परिस्थिती आहे.
जी
जवळपास मागच्या काही दिवसांपासून गणेश उत्सवाची तयारी नागरिक करत होते आणि आज जे आहे लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जात आहेत. आणि मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये दहा ते बारा टक्के गणेश मूर्तीचे दर वाढलेले आहेत. असं असताना सुद्धा एक चांगला उत्साह जो आहे तो नागरिकांमध्ये दिसतोय. आणि पुढचे आठ दहा दिवस या गणेश उत्सव काळामध्ये वेगवेगळे प्लॅनिंग हे नागरिकांचे असतात आणि त्याचा उत्साह जो आहे तो आज सकाळपासून या परिसरामध्ये दिसतोय. आपण बघू शकतो की वेगवेगळ्या अशा पद्धतीचे गणेश मूर्ती जे आहेत ते बाजारामध्ये दाखल झालेले आहेत.
जी
मागच्या वर्षीच्या तुलनेत काही प्रमाणात दर वाढले असले तरी उत्साह मात्र नागरिकांमध्ये मोठा आहे आणि आज सकाळपासूनच नागरिक जे आहेत आपल्या लाडक्या गणरायाला हे घरी घेऊन जाण्यासाठी हे नाशिकमध्ये अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे गणपतीचे स्टॉल काढलेले आहेत अशा ठिकाणी गर्दी करतानाची परिस्थिती आहे.
जी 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 किरण, आपण जाणूनच घेऊ. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जातोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये विजय, खरं तर गणेशोत्सवाची धूम पाहायलाच मिळतात, बाजारपेठा सजलेल्या आहेत. आता लाडके बाप्पा आपल्या घरोघरी विराजमान होतीलच. दहा दिवसाचा हा पाहुणा आणि याच पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त कसा तैनात करण्यात आलेला आहे छत्रपती संभाजीनगरात?
नक्-, नक्कीच जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जे आहे पोलीस बंदोबस्त देखील आहे लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण बाजारपेठेमध्ये जे असेल खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी असते, त्या ठिकाणी काही गैरसोय होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील आहे. सर, काय सांगाल, कसा बंदोबस्त असणार आहे?
सर्व शहरामध्ये सर्व ठिकाणी सिक्स पॉईंट पेट्रोलिंग लावण्यात आलेली आहे. सर्व गणेश भक्तांना आवाहन आहे की त्यांनी गणेश उत्सव जो आहे तो शांततेत साजरा करावा, कोणत्याही प्रकारे वाहतुकीला अडथळा होणार नाही आणि डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करूया असे मी सर्वांना आवाहन करतो.
आज पाहिलं गेलं तर चिमुकले देखील बाजारपेठेमध्ये आहे, बाजारपेठेमध्ये कसा बंदोबस्त देण्यात आलेला आहे?
बाजारपेठेमध्ये आम्ही सर्व ठिकाणी बॅरिकेड केलेली आहे. आतमध्ये फक्त पायी चालणाऱ्यांना जे गणेश भक्त आहेत मूर्ती नेण्यासाठी त्यांना कोणत्या प्रकारे अडथळा होऊ नये म्हणून सगळीकडे आम्ही बॅरिकेड केली आहे.
अ, किती मंडळ आहे आणि अ, कसं त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे, किती मंडळाला परवानगी देण्यात आलेली आहे?
जवळपास एकशे सातच्या वर गणेश मंडळ असतील असं वाटते. आतापर्यंत थोडं ऑनलाईन परवानगी असल्यामुळे कमी परवानगी आलेल्या आहेत, पण आज पूर्ण होऊन जातील संध्याकाळ.
अ, नक्कीच प्रश्न जर पाहत असेल तर आपण या ठिकाणी पाहू शकतो संपूर्ण जे आहे गर्दी या ठिकाणी आहे, पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी आहे.
जी
का अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील पोलीस जे आहे ते सतर्क असल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
अगदी जर पाहिलं गेलं तर काही कुटुंब जे आहे ते आपले फॅमिलीसह कुटुंबासह कुटुंब या ठिकाणी दाखल होत आहेत आणि गणेश बाप्पाची जी आहे मूर्ती खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर काही चिमुकले देखील आहेत ते आपल्या आई वडिलांसोबत जे आहेत ते येत आहेत. आणि काय सांगाल, मूर्ती खरेदी केलेली आहे, कसा आनंद वाटतो? नक्कीच जर काय सांगाल?
नक्कीच प्रत्येक महाराष्ट्रीयन गणेश भक्ताला गणपतीच्या आतुरतेने वा हे असते, वाट पाहावंच लागते आणि आम्हाला आनंद होतोय की आज गणपतीचं आगमन होत आहे, निश्चितच आनंद होतोय.
नक्कीच प्रश्न जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे ते गणपती बाप्पा समोर ठेवण्यात येणारी जी पूजा असती, सीताफळ असेल, केळ असेल, पेरू असेल, डाळिंब असेल, हरळ असेल, नारळ असेल, ही संपूर्ण जे आहे ते मोठ्या प्रमाणात या बाजारपेठेमध्ये दाखल झालेले आहे. गणपती बाप्पासाठी कोणतीही गैरसोय होऊ नये किंवा त्यासाठी लागणाऱ्यासाठी नागरिकांना जे आहे ते संपूर्ण साहित्य जे आहे ते बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 विजय, जरा थांबवतोय, नाशिकमध्ये जातोय. नाशिकमध्ये किरण, कशा प्रकारे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कशा प्रकारे प्रशासन सज्ज आहे?
खरं तर नाशिकमध्ये सुद्धा तीन टप्प्यात पोलीस बंदोबस्त हे तैनात असणार आहे संपूर्ण गणेश उत्सव काळामध्ये, कारण खूप मोठ्या प्रमाणात बाहेरचे सुद्धा नागरिक जे नाशिकमधून बाहेरगावी आपल्या विविध कामासाठी असतात तर ते नाशिकमध्ये येत असतात आणि एक मोठी गर्दी या संपूर्ण गणेशोत्सव काळामध्ये असेल आणि त्याची तयारी पोलिसांकडनं देखील केली गेलेली आहे. जवळपास तीन हजार पोलीस कर्मचारी या संपूर्ण गणेशोत्सव काळामध्ये हे बंदोबस्तासाठी असणार आहेत.
जी
एक विशेष सुद्धा पोलिसांकडून या संपूर्ण बंदोबस्तामध्ये असणार आहे. काही अधिकारी सुद्धा या संपूर्ण बंदोबस्तामध्ये असणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी विशेष खबरदारी जी आहे ते पोलिसांकडनं घेण्यात आलेली आहे. तसेच काही दिवसांपूर्वी दोन गटात एक वाद सुद्धा जो आहे तो नाशिकमध्ये निर्माण झालेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर सुद्धा पोलीस जे आहेत ते एकूणच खूप मोठा बंदोबस्त या संपूर्ण गणेश उत्सव काळामध्ये लावल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
जी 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 छत्रपती संभाजीनगर मधून आणि नाशिक मधून आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले होते. धन्यवाद तुम्हा दोघांनाही दिलेल्या माहिती संदर्भात.
तर आपण पाहतोय खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि नाशिकमधला आपण आढावा घेतलेला आहे, तिथली माहिती जाणून घेतलेली आहे की गणेशोत्सवाचा उत्साह तिथे कसा आहे.